Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुळकुड पाणी कृती समितीच्या वतीने महात्मा गांधी पुतळा येथे धरणे आंदोलन. इचलकरंजी शहरासाठी शासन स्तरावरून सुळकुड पाणी योजना मंजूर झालेली आहे, पण अद्यापही पाणी योजनेचे काम चालू नसून हे काम त्वरित चालू करावे यासाठी आज सुळकुड पाणी कृती समितीच्या वतीने महात्मा गांधी पुतळा येथे धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाने राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, शिवसेना शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, जनता दलाचे प्रतापराव होगाडे, राष्ट्रवादीचे महानगर जिल्हा अध्यक्ष सुहास जांभळे, शिवसेना माजी उपजिल्हा प्रमुख मलकारी लवटे यांनी या योजनेची अंमलबजावणी होत नसल्याबद्दल जिल्ह्याचे पालक हसन मुश्रीफ तसेच खासदार व विद्यमान आमदार यांच्यावर जोरदार टीका करून या सुळकुड पाणी योजनेची त्वरित अंमलबजावणी करावी, यात कोणतेही राजकारण करू नये असेही त्यांनी बोलताना भावना व्यक्त केल्या. तर आंदोलनामध्ये माकपाचे सदा मलाबादे, शिवसेना महिला आघाडीच्या जोशना भिसे, अभिजित पटवा, शीतल मगदुम, नागेश शेजाळे यांच्यासह सुळकुड पाणी योजना कृती समितीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
तर ही बाब दुर्दैवी आहे. खासदारांनी त्यांची प्रशासनातली ताकद लावून नगरपालिकेची महानगरपालिका केली. आत्ताचे आजी माजी आमदारांच्या मध्ये इचलकरंजी तालुका करायचं की जिल्हा करायचं यामध्ये त्यांची चुरस लागलेली आहे. पण माझं त्यांना म्हणणं एकच आहे की तुमची ताकद ही तिथं दाखवण्यापेक्षा तुम्ही पाणी हे गावासाठी कसं देता येईल इथं तुमची ताकद लावावी, मग तुम्ही खरे राजकारणी म्हणून आम्ही तुम्हाला संबोधित करू. तुमची जर काय खरी तुम्हाला.
जाग आणण्यासाठी या ठिकाणी इचलकरंजी वासियांच्या वतीनं वारंवार या ठिकाणी आंदोलन, साखळी उपोषण, साखळी केली आणि याचबरोबर वारंवार बैठका झाल्या, पण इचलकरंजीला शुद्ध आणि मुबलक पाणी मिळालं नाही. ज्या ज्या वेळेला इलेक्शन येतात त्या त्या वेळेला लोकप्रतिनिधी संभाव्य त्यावेळचे संभाव्य लोकप्रतिनिधी आम्ही इचलकरंजी शहरासाठी पाणी देतो म्हणून बोलतात, बैठका लावतात, पण प्रत्यक्ष कृती काहीच होत नाही. मंजूर मी त्यांनीच करायचं आणि अडवणूक पण त्यांनीच करायचं. या जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा हसन मुश्रीफ सुद्धा सुरुवातीला मंजुरी देण्याच्या वेळेला त्यांनी तेच होते आणि आता आडवं लावायला पण तेच त्यांची जनता घेऊन पुढे आहेत. या ठिकाणी मी एवढंच सांगेन, महाराष्ट्र शासनाला या मिंदे सरकारनं आजपर्यंत इचलकरंजी शहराला सुळकुड पाणी योजना ज्या ज्या वेळेला कृती समितीचे लोक आंदोलन करतील त्या त्या वेळेला ह्या भागातील कलेक्टर असू देत, ह्या भागातील खासदार असू देत, आमदार असू देत, इचलकरंजी शहरामध्ये गावबंदी मंत्र्यांना केली असताना ती गावबंदी होऊ नये त्यासाठी कलेक्टरांच्या माध्यमातून मिटिंगा घ्यायची आणि काम करतो म्हणून सांगायचं आणि त्यापुरते इचलकरंजीत येऊन जायचं, आपलं डाव साधायचा, काम साधायचं आणि इचलकरंजीच्या नागरिकांच्या आणि कृती समितीच्या डोळ्यात म्हणजे धुळफेक करायची, अशा पद्धतीचं राजकारण त्या लोकांच्या माध्यमातून होतंय. आम्हाला इचलकरंजीला शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं ही इचलकरंजीची साधी सोपी मागणी आहे. आम्ही यावेळी याच्या अगोदर दानोळी योजना बघितली विधानसभेमध्ये. मी एवढंच सांगेन लोकप्रतिनिधींना, फक्त तोंडावर इलेक्शन आहेत म्हणून तुम्ही कुठलेही आश्वासन देऊ नका. पाणी मीच देणार म्हणणारे आमदार त्यांनी सत्यता करून दाखवावी की ह्या इलेक्शनची आचारसंहितेच्या आचारसंहितेच्या लागायच्या आत या इचलकरंजीला शुद्ध आणि मुबलक पाणी योजनेचा नारळ फोडावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि त्यानंतर.
पाणी योजना जी मंजूर झालेली आहे ती पूर्णत्वास आणावी म्हणून कृती समितीच्या वतीनं आज या ठिकाणी धरणं त्या ठिकाणी धरलेले आहेत. खरं वास्तविक या सरकारला कोणत्या शब्दात त्या ठिकाणी बोलावं तेव्हा ही भाषा समजल आणि या शहराच्या जनतेचा पाण्याचा हाल सुटतील अशी भावना या इचलकरंजी शहर परिसरातल्या सर्व नागरिकांना त्या ठिकाणी वाटते. ती कायदेशीर सगळ्या निष्कर्षामध्ये अधिकाऱ्यांनी सर्व विभागांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून त्याला पूर्णत्व पूर्णत्व ची परवानगी त्या ठिकाणी दिली, त्याला मंजुरी दिली आणि राजकीय स्वार्थापोटी कुणीतरी एकटा आपल्या मताला घट होईल अशा पद्धतीची भावना जेव्हा लक्षात आली त्यावेळेला कागल परिसरातील या लोकांनी त्या ठिकाणी विरोध त्या ठिकाणी करायचा सुरुवात केली, परंतु ही योजना मंजूर करत असताना जो विचार ज्या ठिकाणी झाला होता त्या विचाराला वेगळ्या पद्धतीनं फाटा देण्याचं काम टेक्निकली साऊंड असताना सुद्धा काहीतरी तांत्रिक प्रश्न उभा करायचा दृष्टिकोनातून वाटचाल त्या ठिकाणी करायची असा घाट या एक फुल आणि दोन हाफनी त्या ठिकाणी चालू केलेला आहे.